Agro solutions पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन जुलै दोन हजार चोवीस आणि आजचे जे आल्याचे बाजारभाव आहे त्या बा भावाविषयी आपण आज थोडंसं बोलू. आमच्या इकडं फुलंब्री, सिल्लोड, कन्नड या भागामध्ये साडेआठ ते साडेनऊपर्यंत बाजारभाव हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, साडे नऊचे आणि नऊ ते साडेनऊ हे म्हणजे नऊचे सौदे नऊ ते साडेनऊ हजारपर्यंत सौदे झालेले, त्याच्यावरती काही सौदे होत दिसणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि जे नवीन आले आहे, नवीन आल्याचे जे बाजारभाव आहे ते नवीन आल्याचे बाजारभाव हे जवळजवळ हजार एक हजार रुपयापासून तर दीड हजार रुपयापर्यंत कायम आहे. आले बघून जसं चांगलं सुपर जर असेल तर ते दीड हजारपर्यंत घेतलं जात आहे आणि थोडं मध्यम जर असेल तर हजार बाराशे रुपये प्रति क्विंटल असे त्या नवीनचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळे बाजारभाव हे चालू आहे. आपल्याकडे जे चालू असलेले जे बाजारभाव आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही कळेल की बाजारभाव ॲक्च्युली काय चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ हे बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव वाढीची अपेक्षा ही अजून तरी काही दिसेना, म्हणजे आठ ते पंधरा दिवस अजून आपल्याला होल्ड करावं लागेल, कारण की महाराष्ट्रभरामध्ये पाऊस कमी आहे, कुठंच पाऊस नाही आहे. आणि भारतभर जर बघितलं तर क्वचितच म्हणजे जसा मान्सून सक्रिय पाय व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीचा मान्सून हा सक्रिय झालेला नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस मार्केटमध्ये येणारा माल हा आणि त्यामुळे बारं बाजार हे थोडे कमी झालेले आहे. आता हे बाजार पूर्वपदावर यायला किती दिवस लागतील हे आपण सांगू शकत नाही शेतकरी मित्रांनो, पण मग सध्याचे जे चालू असलेले बाजारभाव मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.